छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्यावर उभारावा अशी मागणी इतिहासप्रेमींनी केली होती, पण श्रेय घ्यायला हा पुतळा राजकोटमध्ये उभारण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा कोसळल्याची घटना सिंधुदुर्गातील मालवणमध्ये घडली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नौदल दिनाच्या निमित्ताने या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत, तर विरोधक या मुद्द्यांवरून आता चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार वैभव नाईक यांनी यावरून टीका केली आहे. वैभव नाईक यांनी या घटनेनंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ महिन्यापूर्वी उभारलेल्या पुतळा कोसळल्याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्यावर उभारावा अशी मागणी इतिहासप्रेमींनी केली होती, पण श्रेय घ्यायला हा पुतळा राजकोटमध्ये उभारण्यात आला. त्यावेळी पुतळा कमजोर असल्याचं स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलं होतं. इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत, छत्रपती संभाजीराजे यांचाही विरोध होता, मात्र विरोध डावलून पुतळ्याची उभारणी करण्यात आली असं वैभव नाईक म्हणाले. कालची तोडफोड ही स्वाभाविक प्रतिक्रिया होती. सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्र्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायला हवा होता. याच्या मुळाशी गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि शिवप्रेमी म्हणून यापुढेही आंदोलन करू. भाजपचे अतुल काळसेकर यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या मुळाशी जायलाच हवं. खरंच हा कट आहे का? मुळाशी जायलाच हवं. तर जातीय तेढ निर्माण करतात म्हणून काळसेकर यांच्यावर कारवाई व्हायला हवी असंही वैभव नाईक यावेळी बोलताना म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नौदलाने उभारला म्हणून आता सांगत आहेत, पण सार्वजनिक बांधकाम विभागाने याला पैसे दिले. लोकार्पण सोहळ्याला नरेंद्र मोदी आले होते तेव्हा जिल्हा नियोजनामधून पाच कोटी रुपये खर्च करण्यात आले. यावेळी झालेली सर्व कामे भ्रष्टाचाराच्या वादात आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचा पुतळा उभारणीत काहीच रोल नव्हता, तर मग सार्वजनिक बांधकाम विभाग तिथे का मिरवत होतं? त्यांनी कार्यक्रमाचे नियोजन का केलं? हा झटकणे बरोबर नाहीये. सार्वजनिक बांधकाम विभागास दोषी आहे अशी टीका वैभव नाईक यांनी केली आहे. कालचा उद्रेक हा शिवप्रेमींचा होता. मालवणमध्ये महाराष्ट्रातून शिवप्रेमी येऊन निषेध मोर्चा काढणार आहेत. हा पुतळा बांधकाम करतेवेळी पंचधातूचा असल्याचं सांगितलं होतं, मात्र यासाठी तकलादू लोखंड वापरलं गेलं याची विटंबना केली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखण्यासाठी काही लोक काम करत आहेत, त्याची पण चौकशी व्हायलाच हवी असा आरोपही वैभव नाईक यांनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.